मित्रांनो नमस्कार. भरपूर पाऊस चाललेला आहे, भयानक म्हणजे तुम्हाला काय सांगायचं, जबरदस्त असा पाऊस. आवाज येत असेल, मुसळधार पाऊस आहे. काल परवा दोन तीन दिवसापासून, आज तिसरा दिवस आहे मित्रांनो. तिथं पाणी येणार फार थोडं येतंय, वर पॅक करून टाकले पाणी येण्यास जागाच पॅक केली, सगळं घाण झालंय, गवत वाढलंय, गार दारा घरापुढं गवत काढताय ना. भयान असा पाऊस. आवाज येतोय का मित्रांनो? जबरदस्त पाऊस. इकडं काही दिसत नाही बघा. सर माझा फोन गेला, घेतला नाही. बॅनडे साहेब पाऊस वाढलेला आहे. दोन मिनिटं थोडं आहे ना, काच साफ करावं लागेल. पाऊस वाढलाय, तुम्हाला थोडस. जय हिंद, जय हिंद कांतीलाल दादा. भयानक पाऊस हो, दिसतोय का? मी सगळे पूर्व वड्याचे नदीचे आमच्या रेकॉर्ड करून ठेवले आहेत आणि उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. भयानक पाऊस चालू आहे. कुठं कुठं पाऊस चालू आहे मित्रांनो जरा कमेंटमध्ये कळवा. महाराष्ट्राच्या तमाम ठिकाणी पाऊस वाढला पुन्हा. जस जसं आपण बोलतोय आवाज वाढला का मित्रांनो बघा पावसाचा. तुमच्याकडं पाठवून दिला असता पण माझं ऐकत नाही ना पाऊस, प्रॉब्लेम तो आहे. पाऊस सगळीकडे येणं गरजेचं आहे. आता हे फक्त नॉर्मली फक्त पत्र्याचं पाणी चालू आहे, पण मग आता उजेड असता तुम्हाला दाखवलं असतं पत्र्यावर पाणी, भरपूर पाणी जात ते दिसतंय का? नदीला आज पुन्हा पूर येणार. मित्रांनो एकंदरीत भरपूर असा पाऊस चालू आहे आणि म्हणलं चला थोडं पाच मिनिटं तुमच्याशी चर्चा करावी. पाऊस कुठं कुठं आहे सगळ्या कमेंट वाचतो आज. आणि जरा सांगा. अजय दादा नमस्कार, तेजस दादा नमस्कार. इंदापूर दौरा रेंज झाली कमी करत आल्यावर लय अडचण, आमच्याकडे पाठवून द्या. भारत दादा की रमेश दादा सर नमस्कार सर. गंगापूरला झाला दादा, ओके. मी त्याशीच म्हणलो होतं ज्या ज्या ठिकाणी मी, आणि पाऊस फार महत्वाचा आहे. सुभाष दादा नमस्कार, आवाज येतोय? आमच्याकडे पाऊस चालू आहे. आमच्याकडे पण चालू आहे दादा, आपल्याकडे भरपूर पाऊस आहे, त्याच्यामुळे चित्र काय आपल्याला तरी कारण नाही, पण मार्केटमध्ये कळवा.
दाखवतो.
बाहेर यावं लागलं पावसाच्या ठिकाणी, आवाज आज बाहेर आतमध्ये येत नव्हता ज्यादा. नमस्कार रमेश दादा, नमस्कार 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 सर्वांना नमस्कार. आणि कुठं कुठं पाऊस आहे लाईक करा, कमेंट करा आणि मध्ये कळवा मित्रांनो. योगेश पुण नेवासा कधी येणार आहे सर? लवकरच लवकरच. नेवाशाला ते आलो होतो. पाऊस तुमच्याकडे कसा आहे ते कळवा. माऊली दादा नमस्कार नमस्कार. आमचे साहेब आले, सुभेदार साहेब, आर्मी रिटायर देशभक्त शांताराम डावकर साहेब नमस्कार तुम्हाला पण. रघुवीर दादा कोळी नमस्कार सर, नमस्कार तुम्हाला पण. सर्वांना एकदा मनापासून नमस्कार. पाऊस फार गरजेचा आहे आणि पाऊस येतोय, बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे महाराष्ट्रात. भरपूर ठिकाणी मला फोनही आले, सर भरपूर पाऊस आहे, आम्हालाही तुमच्या कृपेने भरपूर पाऊस आहे. आणि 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 असाच पाऊस तुफान पडत राहील. कनेक्टमध्ये राहा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. तुमच्या विचारात दुसरे कुठले व्हिडिओ असतील ते सांगा, आपण तेही बनवू. पाऊस चांगला झाला सर योगेश दादा, नक्की नक्की पाऊस छान आहे सगळीकडं. आमचा तिसरा दिवस आम्हाला वाटतं आज वाचल. गावामध्ये सप्ताह चालू आहे, हरिनाम सप्ताह, पण तीन दिवस झाले पूल वगैरे नदीचे वाहून गेले. बाहेरचे जे वस वाड्या वस्तीवरचे लोक येतात त्यांना काही येता येत नाही. एकंदरीत आमचा एक वस्ती आणि अजून एक वस्ती, त्या दोनच वस्त्या गावाशी जॉईंट आहेत जवळजवळ, आणि आम्हाला तरी पोहोचता येतं, बाकी लोकांना काय पोहोचता येत नाही. वीस पंचवीस लोकांच्या वर लोक नसतात. गावाची लोकसंख्या बाराशे तेराशे आहे. मला असं वाटतं या कार्यक्रमासाठी बाराशे तेराशे लोक कंटिन्यू, बाहेरचे पाहुणे बी असतात शंभर दोनशे हजार दीड हजार लोक कंटिन्यू असतात डेलीच्या संध्याकाळच्या कीर्तनाला. कीर्तनही छान छान म्हणजे बाहेरच्या चांगल्या अनुभवी कीर्तन करायचे होते, पण परिणामी या पावसामुळं काहीच इलाज नाही. आता कीर्तनाला निघायचं होतं, कीर्तन सुरू झालेले सातला, त्याच्या अगोदर दहा मिनिटं पाऊस सुरू झाला. आणि आमच्यापासूनही एक किलोमीटर गाव आहे आणि गावात जाताना पाणी चिखल रस्ते काय तुम्हाला माहिती आहे गावाकडचे कसे असतात. सुभाष दादा घाटगे नमस्कार सर. पाऊस अर्धा पाऊण तासाच्या वर होऊन गेलाय, अजून किती वेळ लागेल मला माहित नाही. सुंदर अशी बॅटिंग पाऊस आहे चालू आहे मित्रांनो. नेवाशाला पाऊस फार कमी आहे, पाऊस बऱ्याच ठिकाणी कमी आहे. आमच्याकडे पाऊस आहे, आमच्या आमच्यापेक्षा तुमच्याकडे जास्त पाऊस आहे. नक्की नक्की यंदा आमच्याकडे भरपूर पाऊस आहे. गेल्या वर्षी भरपूर पाऊस होता आणि पावसाचे अजून दोन तारखेपर्यंत सांगितलं म्हणजे आमची तर उघडत नाही का मला वाटतंय. आमची तर कांद्याच्या लागवडी काही लोकांनी केल्यात, काही लोकांनी रानं टाकून लागवडी चालू आहेत ओल्यामध्ये, तर रोपं तरी जातील नाही तर कांदे तरी जातील. जर आता आमच्या भागातला कांदा गेला जो आगाप निघणार आहे तर कांद्याची रेट सत्तर ऐंशी ते शंभरपर्यंत जातील, त्यात काही डाऊट नाही. यंदा कांदा पुन्हा उसळी घेईल किंवा रेग्युलर मार्केट राहील. सध्या मार्केट पस्तीस ते चाळीसपर्यंत आहे. जे जे रघुवीर दादा कोळी म्हणतात, आमच्याकडे पाऊस चांगला झाला आहे. पाऊस होणं फार गरजेचं आहे. पावसाशिवाय माणसाचं जीवन नाही. फा खास पाऊस पडतोय हा सध्या माणसासाठी नाही पडत, मुक्या जनावरांसाठी पडतोय. जे वन्य प्राणी आहेत त्यासाठी पडतोय, त्यांना चारा पाणी व्हावं. ज्ञानेश्वर दादा सोनवणे नमस्कार सर, नमस्कार. लाईक करा मित्रांनो, सगळे याला लाईक करा. आणि पाऊस कुठे कुठे आहे एकदा सगळ्यांनी कमेंटमध्ये कळवा हो. माऊली भुजल सर्वेक्षण नाशिक नमस्कार सर, नमस्कार. पावसाचा जोर अजून वाढलाय. भाताची लागवड केली का? मध्ये भाताची लागवड करायची, रानं नीट नाही झाले साहेब, त्या रानामध्ये पाणीच नाही झालं, गवत कमरे एवढं झालं होतं. आणि शेवट आलता वापसा, वापसा यायच्या अगोदर पुन्हा पाऊस झालेत. आता मला नाही वाटत महिनाभर खाली होईन. आता तो तांदूळ आपण आणलेले साळ पुढच्या वर्षी लावू, यंदा तर काही चान्स नाहीत. तर अजून कमेंट कोणाची चांगला झाला. ओके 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 ते भाग का घेत नाही ईश्वर सर? नियमित भाग का घेत भाग का येत नाही? नियमित भाग पाऊस चालू आहे तीन चार दिवसापासून आणि मध्ये थोडं बाहेर होतो. सध्या पावसाचे दिवस आहेत, थोडी शांतता. तर पहिल्या ज्यावेळेस थोडा मला वाटतं स्टडी करावा. येत राहतील, टेन्शन घेऊ नका, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. एकही गोष्ट अशी नाही की तू तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. सर नांदूर शिंगोटेला कधी येणार? अशोक दादा यायचं होतं, पण मला असं वाटतं पाऊस झाला. त्यादिवशी मी गंगापूरला गेलो, वैजापूर गंगापूर, तिथं आपला एक दादांचा पॉईंट बघितला. त्याच्यानंतर पाऊस सुरू झाला, भयानक पाऊस. त्या ज्या ज्या ठिकाणी जायचं परत यावं लागलं. तशा काही गोष्टी होऊ नये म्हणून बा थोडी शांतता घेतलेली आहे. सचिन दादा चौगुले सांगली नमस्कार दादा, नमस्कार. शांताराम दादा कुराडे. आता जे नवीन आलेले असतील मला वाटतं सोलापूर पंढरपूर अकलूज पाऊस कमी आहे. हो नक्की नक्की नक्की. जे नवीन आपले स व्ह्युअर्स आहेत किंवा जे पाहणारे आहेत त्यांना माहीतच नाही काय प्रोजेक्ट असतात. मला असं वाटतं त्यांनी चॅनलला जाऊन व्हिडिओ पाहावे, त्यांना त्या गोष्टी कळतील. बरेच लोक आपले मित्र येतात, काय चाललंय त्यांना कळत नाही. तर जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ते व्हिडिओ आलेले कळतील, कशाचे आहेत ते चॅनलवर गेल्यावर कळेल. पाऊस थोडा कमी व्हायला लागलाय, तब्बल पाऊण तासाच्या नंतर चाळीस बेचाळीस त्रेचाळीस मिनिटं झालेत पाऊस चाललाय. मला वाटतं अजून दहा पंधरा मिनिटं राहील किंवा वाढेल किंवा कमी होईल, बघू. Weight and watch. कमीत कमी कीर्तनाला जाता येईल. आणि अशा प्रकारचा आमच्या इथं झालेला आहे प्रोजेक्ट. तर चला मित्रांनो, फार वेळ काय तुमचा घेत नाही, दहा मिनिटं झाले भरपूर. तुम्ही माझे जे प्रिय मित्र आहेत सगळेच, दाजी दाजी याचं काही ऐकू ना भावांनो, दाजी दाजी काय म्हणताय दाजी, पुन्हा एकदा लिवा.
मित्रांनो, दुसरी बात अशी आहे, पाऊस सगळ्या ठिकाणी येणार, टोटल ठिकाणी येणार. संतोष दादा नमस्कार सर, नमस्कार. आमच्याकडे पाठवा पाऊस. तुमच्याकडे पाठवता येत नाही हो, तुमच्याकडे कसा पाठवता येईल? अक्षय नेमगोंडा पाटील नमस्कार सर, नमस्कार नेमगोंडा पाटील सर. सर जुगाड यंत्र तयार झालं का? लवकरच तयार होणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. तळेकर साहेब थोड्या दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, फार काही टेन्शन घ्यायचं गरज नाही. आणि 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 अजय दादा परदेशी नमस्कार सर, नमस्कार. तर सर्वांना एकच विनंती आहे मित्रांनो, व्हिडिओला कंटिन्यू तुमच्यापर्यंत येत राहतील, बघा, प्रयोग करा. मला बोलवण्यापेक्षा स्वतःचे प्रयोग स्वतः केलेले फार छान राहतील. संदीप दादा कारले, कारले साहेब नमस्कार. सांगलीलाही जोरात चालू आहे पाऊस. नक्की नक्की सगळ्या ठिकाणी पाऊस होईल यावर्षी. सर वैजापूरला गेले नव्हते का? गेलतो गेलतो पत्रे साहेब, गेलतो वैजापूरला. हा वैजापूरला नाही जाणं झालं, वैजापूरहून माग तुमच्या तिथूनच माघारी येणं झालं, त्याच्यामुळं काय फायदा नाही पुढं, त्याचा सगळा रूट फेल गेला, धावपळ भरपूर झाली आणि त्या लोकांपर्यंत पोहोचता नाही आलं, त्याच्याबद्दल सर जानेवारीला यायला लागतं आमच्याकडे. नक्की नक्की नक्की. नमस्कार दादा, अक्षय दादा नमस्कार. नेरे साहेब नमस्कार सर. निलेश निंबाळकर नमस्कार नमस्कार. कीर्तनाचे व्हिडिओ पाठवा. कीर्तन लाईव्ह घ्यायचं होतं पण आमच्या रेंजचा थोडा प्रॉब्लेम आहे पावसामुळं. कधी तयार होणार जुगाड? लवकरच लवकरच येणार, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, जुगाड सगळं लवकरच आहे. आमच्याकडे जोरदार पाऊस आहे. शंकरदादा पाटील नमस्कार. दादा तब्येत बरी आहे का? हो बरी आहे, बरी आहे. गुडघा दुखतोय, दोन्ही गुडघे दुखायला लागले आता, त्रास आहेच, पर्याय नाही. चला मित्रांनो, फार वेळ काही घेत नाही, थोडा आपला पावसाचा विषय होता आणि सगळीकडच्या गोष्टी कळतात. सचिन दादा तोपडे सर, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा केव्हा येणार? पुढच्या वेळेस नक्की दिवाळीनंतर. मला असं वाटतंय यावर्षी भरपूर ठिकाणी चांगला पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. ठराविक ड्रॉप भाग आहे, तिथं काम करणं बघ गरजेचं राहील. पण मला वाटतं इथून पुढं सगळ्या लोकांनी आपापले प्रयोग स्वतः करावेत, एवढी ईश्वरचरणी प्रार्थना आणि त्यांनाही प्रार्थना. आम्हाला नाही पाऊस अक्षयदादा, आम्हाला भरपूर पाऊस आहे, जबरदस्त पाऊस चाललाय, तिसरा दिवस आहे आज आणि मला वाटतं पुन्हा रिपीट फिरल, वारं फिरलेलं आहे आणि पुन्हा पाऊसही फिरेल मला वाटते. आम्हाला नाही पाऊस. ओके चला सगळ्यांना नमस्कार. खास काही नाही आपल्या लाईव्हचा विषयच तो आता की बाबा पाऊस चालू आहे, तुमच्याकडे आहे की नाही विचारायचं होतं. बाकी प्रोजेक्ट आपले यंत्र मशीनवर लवकरच काम चालू होईल, पुन्हा एकदा थोडं बंद ठेवलं होतं आणि व्हिडिओ पण येतील हळूहळू. थोडे दिवस थांबा हे पावसाचं. आणि अजून काय विशेष आहे तुमचे काय असतील? अरगडे साहेब नमस्कार नमस्कार नमस्कार. मग चंद्रदा नमस्कार. नेवाशावाले हो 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 पिल्लांना काय झालं? रोज संध्याकाळी पाऊस चालू आहे. नेमगोंडा सर नक्की तुमच्या इकडं पाऊस भरपूर आहे आणि चालूच राहावा, यंदा काही अडचण येणार नाही तुम्हाला.
चला मित्रांनो, ज्यादा वेळ काही घेत नाही. आपले मित्र आता जोडायला लागले भरपूर, पण चला नंतर पाहतील. गावाला पाठवायचा आहे. पाऊस दुपारी मला वाटतं तिकून नव्हता नव्हता. आमच्याकडे जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे, दोन दिवस झाले. नक्की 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 सगळीकडे झाले. ज्ञानेश्वर दादा, तुमच्याकडे काही यायला जमलं नाही त्याच्याबद्दल सॉरी. सुमित दादा नमस्कार सर, नक्कीच नेक्स्ट टाइम येईल. आणि भरपूर आपले असे मित्र आहेत जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत मला वाटतंय. मित्रांनो, रेंज त्रास द्यायला लागलेली आहे, <laughs> मध्ये मध्ये गॅप यायला लागलाय, त्याच्याबद्दल आता आपण एवढ्यातच थांबू. सगळ्यांना माझा नमस्कार. व्यवस्थित राहा, चांगले राहा, आरोग्याची काळजी घ्या. पावसाचा पावसाच्यामध्ये विजांचा कडकडाट होतो, विजापासून बचाव करा. व्हायरल इन्फेक्शनचे जे ताप, डेंग्यू, मलेरियाचे सारखे आता आजार सुटतील, तसं त्याचे त्याच्यापासून आपल्या मुलांना सुरक्षित ठेवा. पाणी आज उद्या परवा कधी होईल. नमस्कार सर, आमच्याकडे खूप जोरात पाऊस आहे आता धुळ्याला. हो विनोद दादा, नक्की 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 सगळीकडेच पाऊस आहे, भरपूर पाऊस यंदा होईल आणि सुजलाम सुफलाम होईल शेतकरी असं मला वाटते. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू द्या. नमस्कार, धन्यवाद. आणि एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, ते शॉर्ट आमचे ते एक हरिण आहे आणि ते बघा किती एक मुका मुक जनावर आहे. त्या मुक्या जनावरालाही किती ज्ञान देवाने दिलंय आणि किती आमच्या इथली माणसंसुद्धा त्याला फार जीव लावतात. ते मोकार असते, डोंगर भाग आहे आमचा, त्या डोंगर भागामध्ये फिरतं संध्याकाळी सकाळ दिवसभर. ज्यावेळेस त्याला वेळ मिळेल त्यावेळेस दुकानात येऊन बिस्किट खाऊन जाते. एक फार विशेष आहे, चॅनलला तो व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की चॅनल सगळ्यांनी बघा, मित्रांना शेअर करा, दाखवा, माणुसकी जागी करा. वाढला पाऊस पुन्हा, जबरदस्त सुपरहिट पाऊस पाऊस सुरू झालाय. बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, आवाज येतोय पुन्हा. अरे बाप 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 बाप, आता ते लाईट नसल्यामुळे प्रॉब्लेम होतोय हो दाखवायला. गुड नाईट संतोष दादा. सुभाष दादा म्हणतात एक मशीन जुगाड बुक करा. हो बुकाचं काय, सगळ्यापर्यंत पोहोचला जाईल, टेन्शन घेऊ नका. सर कडा असते, भरपूर पाऊस पडला आहे आमच्या इकडं, भरपूर पाऊस चाललाय राव. कुठून येतोय? आमचे मेन तीन चार गाव आहेत, आम्हाला मुसळधार पाऊस आहे. सचिन दादा चोपडे शुभरात्री सर. शुभम दादा शुभरात्री. आणि सर्वांनी एक व्हिडिओ बघा, मी सांगितलं तो चॅनलवर आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे. हरिण दुकानात जाऊन काय करतं ते बघा. आणि फार सुंदर असं एक मार्मिक गोष्ट तुम्हाला त्यातून कळल, म्हणजे आपल्याला काय अभ्यास घ्यायचा तो घेता येईल. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू त्या भागात. नमस्कार, धन्यवाद. तसं नाही, धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र. चला मित्रांनो, भेटू उद्याच्या परवाच्या कधीतरी भागात.